अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात जन्मलेल्या मुलांचा स्वभाव कसा असतो? बाळांचा जन्म शुभ की अशुभ असतो? भगवान श्रीकृष्णाने स्वतः सांगितले आहे की पितृपक्षाची ताकद काय आहे. पितृदेवताची ताकद स्वतः भगवान कृष्णाने सांगितले आहे. आपल्या जीवनातील नौका जर पार करायची असेल तर जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचं कार्य हे आपल्यालाच करावं लागतं. आणि मोक्ष कसा मिळवायचा? पितृपक्षात जर आपला जन्म झाला असेल तर शास्त्रात काय सांगितलं आहे, या सर्व गोष्टी आपण जाणून घेऊया. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षातील पौर्णिमे तिथीपासून पितृपक्ष हा चालू होतो. 3 पिढ्याचे लोक जे देवघरी गेले आहेत, आपले वाडवडील किंवा कोणी नातलग, तर ती पितृलोकातून आपल्या घरी आपल्याला 15 दिवस भेटण्यासाठी हे येत असतात. या काळामध्ये त्यांना संधी दिलेली असते, ती आपल्या नातलगांना, आपल्या मुलाबाळांना भेटण्यासाठी येतात. पितरांना जर आनंदी करायचं असेल तर त्यांचे श्राद्ध, दानधर्म, तर्पण करावे, ज्याने पितर आपल्याला भरघोस आशीर्वाद देतात. भगवान श्रीकृष्णाने सांगितले की जो कोणी मनुष्य पितरांचा आशीर्वाद घेतो त्याची अधोगती कधीही होत नाही, त्याची कायम उन्नती होत असते. त्यामुळे प्रत्येकानं श्राद्धविधी करा. कोणतेही महत्त्वपूर्ण कार्य करताना आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद घेतो ना, ते आपले कार्य नक्कीच यशस्वी होतो. तर आपण आता पहिले कुठल्याही शुभारंभाची सुरुवात करताना आपण गणपतीचं नामस्मरणाने सुरुवात करतो. त्याचप्रकारे गणपतीच्या नामस्मरणाच्या अगोदर आपण आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं असतो. आपल्या प्राचीन ग्रंथात सांगितले आहे की मनुष्याचे संपूर्ण जीवन हे 16 संस्काराने बांधलेले आहे. मनुष्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व कार्य हे त्यांना पूर्ण करावे लागते. गरुड पुराणात मनुष्याचे 3 प्रकारचे ऋण असते असं सांगितले आहे. पहिलं देवऋण, ऋषीऋण, पितृऋण. तर प्रत्येक मनुष्य पूजापाठ करून देवाचं ऋण हे फेडू शकतो. दानधर्म करून, ग्रंथाचं वाचन करून आपण ऋषी ऋण हे फेडू शकतो. तसेच पितृपक्षामध्ये कर्मकार्य करून, दानधर्म करून, पितरांचे आवडीचे पदार्थ त्यांना देऊन त्यांचे ऋण आपण फेडण्याचा हा दिवस असतो. परंतु जो कोणी मनुष्य हे काम करत नाही त्यावर भयंकर दुःख हे त्यांना भोगावे लागते. जन्मा अगोदर मनुष्याची तिथी लिहिलेली असते, त्याच्या अगोदरच कर्मानुसार त्याचे भोग त्यांना भोगावे लागतात. असं म्हणतात की पहिल्या जन्मानुसार जे काही कर्म केले आहे ते माणसाच्या तिथीला ते लिहिलं जातं. ज्या तिथीला त्याचा जन्म होतो त्या तिथीलाच त्याचं भाग्य लिहिलं जातं. उदाहरण सांगायचं झालं तर लग्नाच्या वेळेस माणसं जन्मपत्रिका पाहतात, म्हणजे काय तर महत्त्वाची वेळ महत्त्वाची असते. तर म्हणजे काय तर आपला जो बाळ ज्या तिथीला जन्मतो, ज्यावेळी जन्मतो त्यावेळीच त्याचं भविष्य हे लिहिलं जातं. जे बाळ पितृपक्षात जन्माला आलंय त्या बाळाचे रहस्य काय आहे, काय आहे त्याचं भाग्य? पितृपक्षात जन्मलेले मुलं त्यांचं भविष्य कसं असेल ते आज आपण पाहूया. पितृपक्षात 3 पिढ्याची लोकं आपल्या घरी येतात. त्यावेळी आपल्या घरी त्यांचा जन्म झाला तर समजावे 3 पिढ्याचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. ते बाळ समजदार आणि खूप असं बुद्धिवान असतं असं म्हणतात. तर दुसरं म्हणजे काय, ज्या बाळाचा जन्म पितृपक्षात झाला आहे त्यांच्यावर जीवनभर पितृशक्ती त्यांचा आशीर्वाद भेटतो. त्यांचा जन्म पितृपक्षात झाला आहे त्यामुळे ती शक्ती त्यांच्या जीवनभर त्यांच्या जवळ राहते. त्यांच्यावर जी काही नकारात्मक शक्ती येणार असते त्याच्यापासून रक्षण पितृ आपले करत असतात. म्हणून पितृपक्षात जन्मलेल्या लोकांचा हा दुसरा गुणधर्म आहे. तिसरा म्हणजे काय, पितृपक्षात जन्मलेले बाळ फार मोठे कार्य करते. ती व्यक्ती एक लीडर बनते. समाजाचे नेतृत्व करण्याची त्यांच्यात ही असते, भरून ठासून भरलेली एक एनर्जी असते. प्रत्येक काम ती विचारपूर्वक करते, नियोजनबद्ध ते कामाचा विचार करते. चौथं म्हणजे ती जीवनात कधी हार मारत नाही. कितीही संकट येऊ द्या, कष्ट करण्याची तयारी त्यांच्यात असते. कारण पितरांची शक्ती त्यांच्यापर्यंत असते म्हणून त्यांच्यात ती ताकद येते, मनाची ताकद वाढते, दृढ निश्चय त्यांचा प्रबळ असतो. पाचवं, ही व्यक्ती परोपकारी असते. दानधर्म करण्याची त्यांच्यात वृत्ती असते. दुसऱ्यांना मदत करणे, भुकेलेल्या भूक भागवणे, तहानल्याची तहान भागवणारी ती व्यक्ती असते. गरिबांना मदत करणे, आपल्या घरी कोणी एखादा प्राणी जरी आला तरी ती प्राण्यांना कधीही उपाशी लावित नाही, अशी ही व्यक्ती असते. तर सहावं म्हणजे कुटुंबाचे रक्षण करते. जशी समईतील वात स्वतः जळते आणि दुसऱ्यांना प्रकाश देते, त्याचप्रमाणे ही व्यक्ती कुटुंबासाठी स्वतः कष्ट करते आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित आणि सुखी ठेवते. कितीही संकट येऊ द्या, कुटुंबाची साथ ती कधीही सोडत नाही. वडीलधाऱ्या माणसाची आज्ञा पाळते. आठवी गोष्ट म्हणजे यांचा चेहरा रचना पूर्वजासारखा दिसतं. आपले आईवडील किंवा कुठलेही पूर्वज आपले असतील त्या व्यक्तीसारखा यांचा चेहरा आणि त्यांचा स्वभाव असतो असं म्हणतात. कारण ही पितृपक्षात जन्मलेली असते म्हणून कोणीतरी आपले जुनं नातेवाईक आपल्या घरी आलेलं असतं, दादा परदादा असं म्हणतात. नंतर म्हणजे काय, ही खूप स्वतः दयाळू असतात. त्यांच्याकडं धर्मावर त्यांचा खूप विश्वास असतो. ज्या गोष्टी घडतात हे पितरांचाच त्यांच्यावर आशीर्वाद असतात म्हणून त्या घडत असतात. आपला जन्म जर पितृपक्षात झाला असेल तर आपण खूप भाग्यवान आहात. 3 पिढ्यांचा आपल्याला आशीर्वाद लाभलेला असतो. म्हणून ज्याचा कोणाचा पितृपक्षात जन्म झाला आहे त्यांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. कारण पितृपक्षात जन्मलेले मुलेही खूप भाग्यवान, नशीबवान आणि कीर्तिवान असतात. त्यामुळं ज्याचा कोणी पितृपक्षात जन्म झाला आहे ते नक्कीच भाग्यवान ठरणार आहेत. आणि पितृपक्षात पितरांची सेवा करायला नक्कीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.